महायुतीला यशस्वीपणे महाराष्ट्रात सत्ता मिळाली. त्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची एकमतानं निवड करण्यात आली. त्यामुळं महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान उद्या होणार आहेत. त्यानंतर सिडको इथं भारतीय जनता पार्टी त्यासोबतच शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात हर्षोल्लासात फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे, ज्येष्ठ भाजपा नेते जनार्दन ठाकूर, त्यासोबतच आयोजक संतोष वर्मा, प्रदेश सचिव OBC Bhajpa Maharashtra, त्यासोबतच कल्याण येजगे, धीरज स्वामी, विनोद कांचनगिरे, शिवसेना शिंदे गटाचे पप्पू गायकवाड, नीरजसिंह चव्हाण, सतीश बेरुकर, अभिषेक सावदे, निखिलेश देशमुख, राजेंद्र पुजारी, संतोष कदम, डॉक्टर विजयानंद भोंग, सन्नी वर्मा, गोविंद कदम, दिनेश चौदंते, सूरज चौदंते, मोनू जोशी, विजयाताई गोडघासे, सुनंदाताई फड, सुषमाताई ठाकूर, व्यंकट बोर्ले पवार, शिंदेमामा, प्रभुराज मठपती, महेंद्र तरटे समवेत मोठ्या प्रमाणात भाजपा त्यासोबत शिंदे गटाचे शिवसेनाचे पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी एकमेकांना मिठाई वाटप करत यावेळी जल्लोष करण्यात आला. प्रारंभी भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांच्या हस्ते रयतेचे राजे छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करण्यात आलं. त्यानंतर जनार्दन ठाकूर, संतोष वर्मा यांची सुद्धा यावेळी समायोचित भाषणे झाली. निश्चितपणे येत्या काळामध्ये महायुतीच्या माध्यमातून दिलेला कौल हा जनतेच्या कामी दिला जाईल असा आशावाद यावेळी बोलताना एकवृत्त न्यूज चॅनलचे डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांनी सांगितलं.
आज आम्ही आनंद उत्सव साजरा करण्यात आला. खरं म्हणजे खूप मोठा आनंदाचा दिवस आहे. महाराष्ट्रात महायुतीचा विजय अतिशय बहुमताने झालेला आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्रातील सर्व 14 कोटी जनतेचे आणि विशेषतः लाडक्या बहिणीचे आभार तर मानतोच आणि त्यांचं अभिनंदन सुद्धा करतो. आणि आज आमचे विधिमंडळाचे गटनेते म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची निवड झाली, त्याबद्दल सर्व जनतेचे, आमदारांचे, वरिष्ठ नेत्यांचे आभार मानून अभिनंदन करतो. कारण म्हणजे महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र करण्यासाठी ज्या नेत्याला व्हिजन आहे, ते सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, धोरण निर्णय असेल, जेणेकरून असा व्हिजन असलेला नेता आपल्याला मिळाला आणि देवेंद्रजी येत्या काळात महाराष्ट्र विकसित महाराष्ट्र म्हणून नक्कीच त्यांनी पुढाकार घेऊन महाराष्ट्र विकसित महाराष्ट्र करतील अशी माझी अपेक्षा आहे. त्याबद्दल मी सर्व जनतेचे पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि अभिनंदन.